श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ हे आपल्या भक्तांची कासवाच्या पिलांप्रमाणे काळजी घेतात. त्यांनी बारा अभय वचने दिली आहेत. त्याप्रमाणे ते अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांची काळजी घेतात. ती अभय वचने या प्रकारे आहेत. एक, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दोन, मनोवाक काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. तीन, श्री पीठिकापुरम मध्ये मी प्रतिदिन माध्यान्हकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवी रहस्य आहे. चार, सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते किती जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. पाच, अन्न हेच परब्रह्म. अन्नमो रामचंद्राय. अन्नासाठी तळमळणाऱ्यांना अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. सहा, मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सात, तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. आठ, तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूंची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. नऊ, तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवतेच्या स्वरूपाद्वारे तुमच्या सद्गुरूंद्वारे तुम्हाला प्राप्त होतो. दहा, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकल देवता स्वरूप समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे तुम्हाला समजू शकेल. अकरा, श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. बारा, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.